प्राप्ति के लिए निष्काम कर्मयोग परमपूज्य परमात्मा एक सेवक संस्था रामटेक शाखा दाबना दाबनाच्या वतीने आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हळदी कुंका हळदी कुंकाच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपली सर्वांचे वाराणसी ह्या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, संचालक आणि ज्यांचं ज्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत झालं असा पूर्ण आदरणीय मंच, त्यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठक चर्चा बैठकीत उपस्थित सेवक सेविका, बालसेवक बालसेविका यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आजची चर्चा चर्चा बैठक बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकांवर घडून आलेले प्रत्यक्ष अनुभव या विषयावर सुरुवात झाली आहे. मला संचालक साहेबांनी म्हणजे अध्यक्षीय मार्गदर्शन करायला सांगितलं. बघा, आपण म्हणजे आज म्हणजे आपला म्हणजे शौकिनीचा म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हटलं म्हणजे आपल्याला खूप म्हणजे हाऊस मौज राहते, मनामध्ये आनंद राहतो. कारण आपला म्हणजे हा शौकिनीचा म्हणजे आनंदाचा संक्रांतीनिमित्त आपण हळदी कुंकू करतो. इतर लोक पूजापाठ करतात, काही ते मार्गशीर्ष महिना काही काही राहते तर ते हळदी कुंकू करतात, पण आपण वर्षातून एकदाच हळदी कुंकू करतो, म्हणून आपला म्हणजे हा वेगळाच प्रकार आणि त्यानिमित्त आपण हे चर्चा बैठक घेतो. आणि बघा, आज म्हणजे आईला सौभाग्याचं म्हणजे मरण प्राप्त झाला, त्यामुळे आपल्याला आपण म्हणजे आईचे हे पुण्य की आपण म्हणजे हळदी कुंकाचा हळदी कुंकाच्या कार्यक्रमानिमित्त आपण इथं उपस्थित झालो. ज्यावेळेस बाबा म्हणजे ज्यावेळेस बाबाचे आयुष्य म्हणजे संपत आले होते आणि आमचे संपत आले होते आणि आईला प्रश्न पडला की म्हणजे बाबाचे आयुष्य संपत आले तर म्हणजे हे दुःखी कष्टी सेवक आहेत, तर मला तर यांना माझी गरज नाही, बाबांची गरज आहे. तर सेवकांनी म्हणजे भगवंताकडे शब्द ठेवला आणि बाबाचे आयुष्य वाढले आणि आईचे कमी झाले. ज्यावेळेस आई म्हणजे भगवंतात विलीन झाली तेव्हा बाबांनी म्हटलं की म्हणजे माझी म्हणजे अर्धी शक्ती कमी झाली. जर तुम्ही म्हणजे आई आणि बाबांविषयी जर भगवंताकडे शब्द ठेवला असता तर कदाचित आई ही म्हणजे माझ्या पाठीशी उभी राहिली असती, असे म्हणजे बाबा सेवकांना बोलले. आणि आज म्हणजे आपल्या सेवकांमुळे बाबांवर बाबांवरही दुःख आले, बाबाही आपल्यासाठी दुःखी झाले आणि बाबांनी एवढे म्हणजे एवढा म्हणजे त्यागमय जीवन म्हणजे जगले की म्हणजे आपण तो त्याग करू शकत नाही. आणि आईने आपले म्हणजे कमी वयामध्ये आपल्या पूर्ण जीवनाचा त्याग करून टाकला. कशासाठी? तर बाबांच्या पाठीशी त्या खंबीर उभ्या राहिल्या. जर त्या पा जर त्या बाबाच्या पाठीशी उभ्या राहिल्या नसत्या तर बाबांनी भगवंताची प्राप्ती केली नसती. बाबांनी भगवंताची प्राप्ती केली नसती तर आपण या ठिकाणी तुम्ही आम्ही म्हणजे या ठिकाणी आपण म्हणजे एका ठिकाणी एकत्र आलो नसतो आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपला झाला नसता. तर आईची आईची पुण्याई आणि बाबांचा आधी आशीर्वाद हा आपल्याला म्हणजे मिळाला, म्हणून आज आपण म्हणजे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन केलं आहे. बाबांना बाबांना आईला खूप म्हणजे वाईट वाटलं आणि ज्यावेळेस बाबा म्हणजे तब्येत बिघडली तर बाबा नागपूरला टावरी डॉक्टर टावरीचा दवाखाना खूप मोठा आहे, मी बघितलाय, कारण माझं ॲडमिट मी गेली त्या ठिकाणी बाबा म्हणजे ॲडमिट होते. तर म्हणजे आई पाहायला गेली बाबांना, तर आईला म्हणजे बाबांचे दुःख सहन झाले नाही. त्यावेळेस आई म्हणजे बेशुद्ध पडल्या. तर बाबा त्या आई बेशुद्ध पडल्या तर म्हणजे होसमध्ये आल्याच नाही, तशाच त्या दोन महिने राहिल्या आणि नव्वद मध्ये त्या म्हणजे भगवंतामध्ये विलीन झाल्या. आणि म्हणजे आई गेल्या तर मग बाबा एकटेच एकटेच राहिले. त्यामुळे म्हणजे मग बा तसं आई गेल्या त्यांची हिंमत कमी झाली आणि ते खचले. तर बाबांना म्हणजे मग ते बाबांचं म्हणजे ते रमेश भाऊ वगैरे त्यांनी त्यांचा सांभाळ केला वाटते. बघा मग आई आईमुळे म्हणजे आई एक म्हणजे दयाळू मायाळू, त्यात आपण फोटोकडेच पाहिले तरी म्हणजे आईचा स्वभाव की आईच्या चेहऱ्यावरून आपल्याला समजते. आईने बाबाकडे म्हणजे कोण्या गोष्टीचा हट्ट केला नाही, पण आपण करतो. आपणही हट्ट करायचा नाही. आपली जशी परिस्थिती आहे आपल्याला माहिती आहे, आपल्या आपल्या घरची परिस्थिती आपल्याकडे काय आहे काय नाही, आपलं जीवन कसा जगतो, त्याच्यामध्ये आनंद मानून घ्यायचा. तर आपण त्याच्यामध्ये जर त्या परिस्थितीमध्ये आनंद आनंद मानलो तर आपले म्हणजे आपल्याला एका भगवंताचे कार्य घडवावे लागतात. ते कार्य म्हणजे आपल्या मनाला म्हणजे ते कार्य जर घडवले तर म्हणजे आनंद झाला पाहिजे. तर आपल्या मनामध्ये काही कोणाकडे म्हणजे कोणाचा दागिना पाहून म्हणा किंवा कोणाची साडी पाहून म्हणा, त्या साडीकडे बघायचं नाही किंवा दागिन्याकडे नाही बघायचा. फक्त आपण आपल्या परिस्थितीकडे, आपल्या जीवनाकडे आणि आपल्या परिवाराकडे पाहायचा. आपल्या परि आपले मुलं कसे आहे, आपले पतिदेव कसे आहे, आपल्याकडे काय नाही. आपलं म्हणजे बाबांनी सांगितलंय अंथरून पाहून अंथरून पाहून पाय पसरायचं, त्याप्रमाणे आपलं जीवन जगायचं आहे. तर आपण जीवन जगलो तर खूप आनंद आपल्याला मिळते. आणि आपल्या मनामध्ये आईने कधी सोने देण्याची बाबाकडे इच्छा केली नाही तर आपणही करायची नाही. आणि जर तुम्हाला इच्छा करायची तर बाबाच्या तत्वशब्द नियमांना वागण्याची इच्छा करा. जर तुम्ही बाबांचे तत्वशब्द नियम जर काटो काटेकोरपणे जर पालन केले तर तुम्हाला तुमच्या पतिदेवालाही मागायची गरज नाही किंवा ते बाबा देणारे आहेत ते ते खूप देतात, आपण म्हणजे सांभाळू शकत नाही किंवा आपण आपल्या अंगावर घालू शकत नाही. एवढा भगवंताचा हा माझा अनुभव आहे. म्हणून ते तत्वशब्द नियम दिले आहेत, हे आपल्यासाठीच पालन करायचे, हे कोणासाठी नाही करायचे. आणि बघा आज म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्यांनी सांगितलं की सेवकाकडून म्हणजे तुम्ही कोणतीही अपेक्षा करू नका की आमच्यावर जर अडचण आली कार्यकर्त्यावर तर सेवक काही करतील. कारण आमचे कार्यकर्त्याची प्रभुदाजी मोरे म्हणायचे, बेटा म्हणे आपला पोटचा पोर होत नाही, हे सेवक आपले होतील का, असे त्यांचे शब्द होते. म्हणून या सेवकाकडून कोणती आमचे आपल्या अडचण आली ते आपल्याला साथ देतील ही अपेक्षा करू नका. कारण सेवकाचा आहे मेरा म्हणजे काम झालं माझं आणि काकरू तुझा असं सेवकांची गत आहे. म्हणून आपण स्वतःकडे आपला कर्तव्य आहे, आपण दुःखी होतो, आपण सुखी झालो, आपण सुखी झालो तर म्हणजे समोरच्याला आपल्याला आपल्या अनुभवातून त्यांना जागवायचं. जागणं नाही जागणं तो त्याचा प्रश्न आहे, का करायचं तो करेल. त्याला सुख पाहिजे असेल तर तो बाबांच्या तत्वशोध नियमाचं पालन करेल. तर त्याला जर म्हणजे दुःखीच राहायचं असेल तर बाबाच्या आदेशाचं पालन करणार नाही. कारण आज कार्यकर्त्यांना वाटतं की आम्ही एवढ्या सेवकांना जागवतो, एवढं मार्गदर्शन करतो, एवढा आम्ही त्रास करतो, हे मनाला वाईट वाटून घेणं आपला तो कर्तव्य समजा. कारण आपण त्या कृपेने सुखी झालो आणि बाबांच्या म्हणजे ह्या कृपेला आपलं म्हणजे बाबांच्या कृपेचा आपल्याला प्रचार प्रसारच करायचा आहे. कारण सेवका सेवक इतके मतलबी आहेत, जर दुःख आलं ना तर सेवक दिवसभर बसून जातात. जर सकाळी सात किंवा पाच वाजता आले तर ते रात्री दहा वाजेपर्यंत बसतात. तर एका ठिकाणी जर कार्यक्रम असला तर सांगतात आमच्याकडे पैसे नाही, बाबांचा आदेश आहे की आपल्या पैशाने भगवंताच्या कार्यक्रमाला जायचं. आणि आज आपण मार्गात आलो तर कोणीच म्हणजे दुःखी नाही किंवा गरीब नाही. दोन टायमाच्या जेवणाची व्यवस्था भगवंतांनी केली आहे, सर्व जाण्याची व्यवस्था. पण आपल्याकडे आपण खोटं बोलतो नाही की आमच्याकडे पैसे नाही. बाबांनी सांग बाबांनी आपल्याला खोटं बोलायला नाही सांगितलंय. जाच आपण कार्यक्रमाला, तू आपण नाही जाऊ भगवंताच्या कार्यक्रमाला कोण जाणार आहे? अनेक वाले जातील का? या ठिकाणी आपण आता सगळ्यांनी म्हणजे म्हणजे एकता आहे, एक विचार आहे, एकता आहे म्हणून आपण या ठिकाणी सर्व जमा झालो आहोत आणि त्यामुळे हळदी कुंकवाचा कार्यक्रम होणार नाही. जर या ठिकाणी एकच शौकीन दिवशी कार्यक्रम झाला असता का? बाबांनी सांगितलं म्हणजे एकता आणि एकतेवर बाबांनी भर दिला आहे. जर आपण सर्व मिळून गेलो तर म्हणजे सगळंच काय होणार आणि एकटा आपण काही करू शकत नाही. ज्यावेळेस आपण मार्ग घ्यायला जातो कार्यकर्त्याच्या वेळेस तेव्हा आपण एकटे जातो का किंवा आपले पती एकटे जातो का? ते आदेश देतात तुमचे मुलं घेऊन या, तुमची शौकीन घेऊन या, पूर्ण परिवारासहित आमच्याकडे या. तेव्हाच ते म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन करतात आणि कार्य देतात. एकट्याला कार्य देत नाही. म्हणून आपण एकटाच कोणता कार्यक्रम करू शकत नाही. आपण म्हणजे बघा, आपण दुःखी होतो, आपल्याला माहित होतं का मोहाडी मंडई नाही, रामटेक नाही, नागपूर नाही, बाबाचा निवासस्थान नाही, काय आपल्याला समजत होतं का? मग आता आपण सुखी झाली, एवढी अक्कल एवढी अक्कल आपल्याला कशाला पाहिजे? आपण एवढाच समजायचा. मी तर एवढाच समजते की मी मार्गात आली, बाबा एकच आहेत, सर्व ठिकाणी आपण जायचं. बाबांनी आपल्याला बंधनात ठेवलं नाही. मग हे कार्यकर्ता कोणाला आपल्या बंधनात ठेवणार आहे यांचं नाही का? आपण दुःखी होतो ना, आपल्याला गरज भगवंताची आहे, आपल्याला आपल्या दुःखाचं निवारण करायचं आहे. आपल्याला त्या ठिकाणी गेलंच पाहिजे, कोणाला बोलवायची वाट नाही पाहिजे. तू का म्हणणार आहे घरमालिक एवढ्याच बाबांना वेगळ्या नजरेने पाहत असते, तर पाहू द्या ना, बाबांनी नाही पाहिलं म्हणजे झाला. बाबा आहेत ना, बाबा सांभाळून घेतात. स्वतःला कधी कमजोर समजत नाही. म्हणायचं की बाबा मी माझ्या बाबा जर आपल्या सोबत राहिले ना, आपल्या कोण्या रिश्तेदाराची किंवा भावबंधाची कोणाची गरज नाही, बाबा आपल्याला सांभाळून घेतात, वेळोवेळी सांभाळतील आपल्याला. जर आपण बाबाच्या आदेशाचं पालन केला तर. जर बाबाच्या आदेशाचं पालन तुम्ही नाही केल्या, सत्य मर्यादेप्रमाणे आपण नाही वागलो तर बाबा म्हणजे आपल्या पाठीशी उभे राहणार नाही. म्हणून आपल्याला आपल्याला बाबाची साथ पाहिजे. बाबा बाबाची मुलगी किंवा बाबाची शौकीन आपल्याला शौकीन होऊन आपल्याला पूर्ण आयुष्यभर जीवन जगायचं आहे. आणि आपण मार्गात आलो तर एक दोन दिवसासाठी पूजा करायसाठी मार्गात नाही आलो, आपल्याला पूर्ण आपलं आयुष्य काढायचं आहे. जर आपण आपलं जीवन म्हणजे आपण जर चांगले कार्य केले तर आपले मुलं करतील, त्या मुलं जर चांगले वागले तर त्यांची मुलं करतील, नाहीतर आपल्या पुरतीच हे म्हणजे हा मार्ग आपल्या पुरताच राहील ना, आपण संपलो की आपला संपला असं होईल. म्हणून आपल्याला आपल्या परिवारामध्ये तत्व शब्द नियमान वागायचं आहे, मुलांना छान समजून सांगायचं आहे. जर मुलं वागले तर सुना वागतील, सुन वागेल ना. आपणच नाही वागलो तर मुलगा काय सांगणार, मम्मी तूच वागत नाही ते काय आपल्या पत्नीला सांगू, असं बोललं ना. म्हणून असं करायचं नाही. ही कृपा म्हणजे आपल्या आपण इतकी म्हणजे खूप दुःखी होतो आपण, म्हणजे खूप खूप आपल्याला त्रास झाला कार्य करताना आपल्या जीवनामध्ये, तर म्हणजे ही कृपा आपल्या परिवारामध्ये टिकून राहिली पाहिजे. आपल्याच आपलाच विचार नाही करायचा, समोरच्या म्हणजे आपल्या मुलांचा, आपल्या नातवाचा विचार करायचा, आणखी समोर म्हणजे हे कृपा टिकून राहील परिवारामध्ये हाच विचार करायचा. आणि बाबांनी दिलेले हे चार तत्व, तीन शब्द, पाच नियम दिले आहे, याचा तंतोतंत पालन करायचं आहे. मी करणार आणि तुम्ही करा, एवढे बोलून आपले दोन शब्द इथेच थांबते. आपण एकट्याने जय भगवान बाबा हनुमान जी की जय. महान त्यागी बाबा जुमदेव जी की जय. परमात्मा एक. भगवान बाबा हनुमान जीला नमस्कार, महान त्यागी बाबा जुमदेवजीला नमस्कार, आई वाराणसीला नमस्कार, सर्व सेवक सेवकींना माझा नमस्कार.